नमस्कार, मी मनाली, News eighteen Lokmat आणि आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनला मध्ये पाहणार आहोत आणि बुलेटिनची सुरुवात करूयात ती म्हणजे पुण्यामध्ये कंटेनमेंट झोनच्या फेररचना जाहीर करण्यात आली आहे. पुण्यात त्र्याहत्तर कंटेनमेंट झोन जाहीर करण्यात आलेले असून यापूर्वी सहासष्ट कंटेनमेंट झोन होते, तर सहासष्ट झोन्समधून बावीस झोन वगळून त्यात आता आणखी बत्तीस झोन्स वाढवण्यात आले आहेत. अकरा कंटेनमेंट झोनची फेररचना करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हे मायक्रो झोनिंग करतानाही पेठांमधील दुकानं यातून वगळण्यात आली आहेत. त्यामुळे आजपासून पेठांमधील तब्बल सहा हजार दुकानं सुरू आहेत. पण त्याच वेळेस पुण्यातील कोरोनाबाधितांचा आकडा सुद्धा दहा हजाराच्या वर गेलाय. तर यावर पालिका शेखर गाय पालिका आयुक्त शेखर गायकवाड यांच्याशी सविस्तर बातचीत केली आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे.
आयुक्त साहेब आहेत शेखर गायकवाड साहेब, मला सांगा, हे आपण पहिल्यांदा मायक्रो झोनिंग करतोय पेठांमध्ये, गेली तीन महिने या सगळ्या पेठा बंद होत्या, तर काय याचं कसं नियोजन असणार आहे?
पुण्यामधल्या ज्या जुन्या पेठा आहेत तो अतिशय दाट लोकवस्तीचा भाग आहे. भवानी पेठ ह्या एकाच भागामध्ये सुमारे पाच लाख लोकसंख्या होती आणि गेले नव्वद दिवस हा भाग बंद होता. हळूहळू रोजगाराची संधी आणि जेव्हा ओपनिंग अप आपण करतोय त्यावेळी आपण सातत्याने गेले सात दिवस त्यांच्यावर प्रयत्न करून आणि वेगवेगळ्या चर्चाद्वारे स्वतः जाऊन व्हिजिट करून पोलीस ऑफिसर, महापालिकेचे अधिकारी आणि आमचे एक सिनियर I S अधिकारी या सगळ्यांनी मिळून गेले सात दिवस सतत चर्चा करून जास्तीत जास्त दुकानं कशी ओपन राहता येईल आणि तरीसुद्धा कोविडवर मात कशी करता येईल असं दोन्हीचा सुवर्ण मध्य साधायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामधून एकाच भागाचे चार पाच मायक्रो कंटेनमेंट झोन आपण केले आहे. आता परिणामी मला असं वाटतं पुण्याने पहिल्यांदा फार छोटे मायक्रो क्लस्टर केल्यामुळे कोरोना आटोक्यात राहिला आहे. आणि एवढंच नाही तर आता पुण्याचं जे भौगोलिक क्षेत्र आहे त्याच्या तीनशे तीस चौरस किलोमीटरपैकी फक्त साडेसहा चौरस किलोमीटर एवढंच क्षेत्र पुण्याचं बंद आहे. बाकी सगळं पुणे अठ्ठ्याण्णव टक्के पुणे शहर आज खुलं आहे. आणि हे खुलं झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी इतर शहरांमध्ये ज्या झपाट्याने संख्या वाढली त्या झपाट्याने पुण्यामध्ये वाढली नाही. आजही माझे ॲक्टिव्ह संख्या पुणे शहराची आज तीन हजारच्या आसपास आहे. मला असं वाटतं की इथून पुढे करोनाबरोबर जगणं म्हणजे हेच आहे की शहर ओपन अप होणार, रोजगारासाठी लोक फिरणार आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करणार आणि तसं केलं तरीसुद्धा कोरोना आटोक्यात राहू शकतो हेच दाखवण्याचा हा प्रयत्न आहे.
नाही, पण हे सर हे सगळं खरं आहे, पण आज पुण्याची पेशंट संख्या दहा हजाराच्या पुढे गेलेली. एकीकडे आपण क्षेत्रफळ कमी करतो मायक्रो झोनिंग करून, पण दुसरीकडे संख्या काही आटोक्यात येणार नाही. मग अशातच वडारवाडीसारखे, बोपोडीसारखे अचानक नवीन हॉटस्पॉट तयार होतात, मग तिथं आपल्याला काही प्रिकॉशनरी मेजर्स घ्यावे लागतात. मग पुढं कसं करणार आहे सगळ्या गोष्टी?
हे दर पंधरा दिवसांनी त्यामुळेच आपण आढावा घेतो की कंटेनमेंट झोनच्या बाहेर काही लोक आढळतात, ते आढळले की ती स्वतंत्र बिल्डिंग किंवा कॉलनी किंवा सहकारी संस्था ही परत कंटेनमेंटमध्ये टाकावी लागते. पूर्वीचे काही भाग हे दुरुस्त होतात, ते बरे होतात, तिथे एकही रुग्ण आढळत नाही दहा पंधरा दिवस. अशा केसमध्ये तो झोन आपण कंटेनमेंटच्या बाहेर काढतो. हे सातत्याने हा जो बदल आहे हा बदलच पंधरा पंधरा दिवसांनी करत आपण जाणार आणि असं करत असताना सुद्धा जेवढ्या लवकर पेशंट डिटेक्ट करता येईल तसा पण आपण प्रयत्न करणार.
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, News eighteen Lokmat, Pune.
तर नागपूर महापालिकेच्या वीस जून रोजी होणाऱ्या सर्वसाधारण सभेला आयुक्तांनी परवानगी नाकारलेली असली तरी सभा घेण्यावर महापौर ठाम आहे आणि त्यामुळेच आता या मुद्द्यावर सत्ताधारी भाजप विरुद्ध आयुक्त असा वाद पुन्हा पेटण्याची चिन्ह आहेत. महापालिकेचे सर्वसाधारण सभा वीस जूनला घ्यावी अशी विनंती करणारं पत्र महापौरांनी अकरा जून रोजी आयुक्तांना दिलं होतं आणि त्यावर बारा जूनला आयुक्तांनी सभा घेण्यास सहमती दर्शवली होती. मात्र पंधरा जूनला आयुक्तांनी महापौरांना पत्र पाठवत कोरोनाची वाढती संख्या लक्षात घेत आणि सभास्थळ प्रतिबंधित क्षेत्रात येत असल्यामुळे सर्वसाधारण सभा घेता येणार नाही असं कळवलं होतं. पण सभा रद्द करण्यासाठी महापौरांनी आक्षेप घेतलाय.
अतिरिक्त आयुक्तांना वीस तारखेला सभागृह घेण्यासंदर्भातले निर्देश हे देण्यात आलेले होते. त्याच दिवशी बारा तारखेला अतिरिक्त आयुक्तांनी लिखित स्वरूपात पत्र दिलेलं आहे की आयुक्तांशी चर्चा करून सभागृह हे काही अटी शर्तीच्या अधीन राहून परवानगी देण्यात येत आहे. याचा अर्थ आयुक्तांशी चर्चा ही बारा तारखेला झालेली होती. हे लिखित स्वरूपात पत्र मी आज या ठिकाणी दिलेलं आहे. असं असताना पंधरा तारखेला एक पत्र देणं आणि ज्याच्यामध्ये हे बेकायदेशीर आहे असं आयुक्तांनी म्हणणं, जर हे बेकायदेशीर होतं तर मग बारा तारखेलाच का नाही दिलं की सभा घेऊच नका? त्यावेळी आयुक्तांशी चर्चा झाली आणि चर्चेमध्ये ठरल्यानंतर आज पंधरा तारखेला आपण सांगायचं की असं करायचं नाही, ही अत्यंत चुकीची भूमिका आहे. केवळ चुकीचीच भूमिका आहे असं नव्हे, तर एकीकडे आम्ही सांगायचं की आम्ही कायद्याचं पालन करतो, मात्र तीन तारखेच्या महाराष्ट्र शासनाच्या पत्रानुसार तीन तारखेच्या महाराष्ट्र शासनाच्या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की नुसतं सभागृह नव्हे तर विविध विषय समित्यांच्या बैठकी किंवा सभा घेण्याचा निर्णय महानगरपालिका स्तरावरती करण्यात यावा.
तर लॉकडाऊन शिथिल केल्यानंतर कोरोना प्रादुर्भाव रोखण्यासाठी नाशिकला प्रशासकीय यंत्रणांची मोठी तारेवरची कसरत सुरू आहे. मालेगाव नियंत्रणात तर नाशिक शहर नवा हॉटस्पॉट असं चित्र आहे आणि याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री chhagan bhujbal यांनी आज तातडीनं एक बैठक बोलावली आहे. जिल्ह्यातील सगळ्या प्रमुख अधिकारी या बैठकीला सहभागी झालेले असून बाजारपेठेत वाढलेली गर्दी आणि दुसरीकडे वाढत असलेला प्रादुर्भाव यामुळे अनेक अडचणी वाढल्या आहेत. तर ग्रामीण भागासह शहरात दररोज लक्षणीय वाढ होत असल्यामुळे परिस्थितीमध्ये नेमकं काय करावं याचं नियोजन या बैठकीमध्ये होतंय. तर थेट या बैठकीमध्ये जाणार आहोत. chhagan bhujbal सध्या तिथे तिथल्या सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलतायत, पाहूयात नेमकं काय म्हणतायत.
चर्चा केली. त्याचबरोबर जे स्टाफ वगैरे जो होता तो कमी जास्त जे आहे त्या मागचा ऑर्डर काढली, त्याच्यामधून सुद्धा तो सगळ्याच्या सगळा काही स्टाफ आला नाही, तर तो येईल असं करायचा प्रयत्न केला पाहिजे किंवा आणखी नवीन त्याचा काय मार्ग तो काढला पाहिजे. कारण फक्त किती साठ लोक आले तुमच्याकडे, हां तीस, दोनशेपैकी तीसच आले.
तीसच आले, दोनशेपैकी तीस आले.
त्याच्यामुळे आपणही डॉक्टर्सना वगैरे घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते जे ऐन वेळा घेतले जे डॉक्टर्स आहेत आपण कोविडच्या कामासाठी, ते कोविडच्या ड्युटीला जात नाही आहेत. ते मालेगावला गेले नाही म्हणून त्यांना सांगितलं आपण नाशिकची ऑर्डर काढा, पण नाशिकमध्ये फक्त तीसच लोकांचं जे आहे त्यांनी जे रिपोर्ट केलेलं आहे. तर मग आणखीन आपल्याला ते शोधावं लागेल. नंतर हे सगळं को कोविडच्या बाबतीमध्ये. आणि त्याच्यानंतर ते साधारणपणे आमचं जे पीक कर्ज वाटप जे आहे आता साडेपाचशे कोटी रुपयेपर्यंत पोचलेलं आहे. अजून आम्ही प्रयत्न कलेक्टर साहेब करतायत, बँकांना भेटून, कलेक्टर असतील, तिथले प्रांत असतील, ते बँकांना वगैरे भेटून जास्तीत जास्त खरीप पीक कर्ज वाटप जे आहे ते करण्याचा प्रयत्न करतायत. नंतर निसर्गाची निसर्ग वादळ जे झालं त्याच्यामधलं जे नुकसान जे आहे त्याचा रिपोर्ट वरती पाठवलेला आहे आणि तो लवकरच जे आहे त्या त्याप्रमाणे जो त्याचा निधी उपलब्ध झाल्यानंतर त्यांना जे आहे मदत आपल्याला करता येणार आहे. टेस्टिंग लॅबच्या बाबतीमध्ये सुद्धा आणखीन काही सोय करून ठेवावी का याचा सुद्धा विचार झाला आणि अशा याच्याप्रमाणे आम्ही म्हणजे निर्णयाप्रत आलो की सिव्हिल हॉस्पिटल जे आहे आपलं तिथे सुद्धा टेस्टिंग लॅब जे आहे कायमस्वरूपी आपली निर्माण झाली पाहिजे.
एम व्ही पीची चालू राहील, पण ती चालू करण्याकरता ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता असेल त्या त्या गो-, गोष्टींची पूर्तता करून ते सुद्धा कोविड लॅब टेस्टिंगसाठी जे आपण तयार करून ठेवलं पाहिजे. कारण नाहीतरी आता आपण एम व्ही पीकडे इकडे तिथे आपण करतो आहोत, तर सरकार जी आहे कायमस्वरूपी जी आहे अशी यंत्रणा आपण उभी करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. सांगा आणखी तुमच्याकडून.
आणि यानंतर आता बातमी पाहणार आहोत चीन भारतमधील तणावाची, कारण लडाखच्या गलवान खोऱ्यामध्ये सोमवारी रात्री भारत चीन सीमेवर बेचाळीस दिवसांपासून निर्माण झालेल्या तणावानं रक्तरंजित रूप घेतलंय. भारतीय हद्दीतील प्रदेशाचा ताबा घेत ठाण मांडून बसलेल्या चीनी सैनिकांनी भारतीय जवानांवर रात्री लाठ्या आणि दगडांनी हल्ला केला. तर यामध्ये भारतीय लष्कराचे कर्नल दर्जाच्या कमांडिंग ऑफिसरसह वीस जवान शहीद झाले. सरकारी सूत्रांनी केलेल्या दाव्यानुसार यामध्ये चीनचे त्रेचाळीस सैनिक मारले गेले आहेत, तर दुसरीकडे भारतीय सैनिकांनी जाणून बुजून उकसवणारे हल्ले केले, त्यामुळे गंभीर संघर्ष झाला आणि जवान शहीद झाले असं चीन परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ता झाओ लिनजियान यांनी उलट्या बोंब्या मारल्या. यातच आता राजकारण सुरू झालंय. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना सुद्धा काही प्रश्न विचारले. तर या घटनेवर पंतप्रधानांनी मौन का बाळगलं आहे असं ट्विट राहुल गांधी यांनी केलंय. तर चीन विरोधात संपूर्ण जगानं एकत्र येण्याची गरज असून या लढाईत शिवसेना केंद्र सरकारसोबत असल्याचं अरविंद सावंत यांनी स्पष्ट केलंय. तर पाहूयात राहुल गांधींनी जे ट्विट केलंय त्यामध्ये नेमकं काय म्हटलंय. पंतप्रधान गप्प का आहेत, ते काय लपवत आहेत? आता बस झालं, काय घडलं हे सगळ्यांना समजलं पाहिजे. चीननं आमच्या सैनिकांना मारण्याचं धाडस कसं केलं, त्यांनी आमच्या जमिनीवर ताबा घेण्याची हिंमत कशी केली, हे ट्विट काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलंय. या संदर्भात एक ब्रेकिंग बातमी येते. भारत चीन दरम्यान तणाव सुरू असून दिल्लीत बैठक संपलेली आहे. साधारण एक तास ही बैठक सुरू होती. राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडलेली आहे. तर संरक्षण मंत्रालयामध्ये महत्त्वपूर्ण बैठक झालेली आहे. सैन्य दलाचे तीनही प्रमुख या बैठकीला उपस्थित होते. संरक्षण मंत्री आणि तीनही दलाच्या प्रमुखांची बैठक नुकतीच संपली. सुमारे एक तास ही बैठक चालली आहे. संरक्षण मंत्र्यांना सद्य परिस्थिती आणि त्याची तयारी याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. आणि सूत्रांच्या माहितीनुसार संरक्षण मंत्री म्हणालेत की भारत आपल्या प्रादेशिक अखंडतेशी तडजोड करणार नाही. तर सूत्रांच्या माहितीनुसार अमेरिकन न्यूज वेबसाईटनं असं म्हटलेलं आहे की यामध्ये पस्तीस चीनी सैनिक ठार झालेले आहेत.
अधिक सविस्तर जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत.
महत्वाचं म्हणजे आज ज्या पद्धतीनं चीन आणि भारतामध्ये संघर्ष सुरू आहे आणि या संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती जो तणाव निर्माण झालेला आहे, या तणावाच्या पार्श्वभूमीवरती एक अत्यंत महत्वाची बैठक केंद्रीय संरक्षण मंत्रालयात सुरू होती. साधारणतः एक तास ही बैठक चालली. या बैठकीला समारोप नुकतीच झाल नुकताच झालेला आहे. आणि या बैठकीमध्ये खास करून ज्या पद्धतीनं केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी ज्या पद्धतीने स्पष्टतेने सांगितलेलं आहे की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलीही तडजोड चीनसोबत करणार नाही, भारताचा एक इंच देखील भूभाग हा चीनच्या आधिपत्याखाली जाऊ देणार नाही. आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती आणि चीनसोबत दोन हात करण्यासाठी देखील तयार आहे अशा प्रकारचे स्पष्ट संकेत दिलेले आहे. त्याचमुळे हवाई दल आणि नौसेना सतर्क ठेवण्यात आलेली आहे आणि या तिन्ही सेना दलाच्या प्रमुखांची अत्यंत महत्वाची बैठक अनेक संरक्षण मंत्रालयाचे ज्येष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित. या बैठकी नुकतीच संपलेली आहे. म्हणाले.
प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर चीनी सैन्यासोबत झालेल्या संघर्षात जवान संतोष बाबू यांना वीरमरण आले. त्यांच्या कुटुंबावर अचानक दुःखाचा डोंगर कोसळलाय, पण संतोष बाबू यांच्या आई या दुःखाला मोठ्या धीरानं सामोऱ्या गेल्या. एकुलता एक मुलगा गमावल्याचं दुःख तर त्यांना आहेच, मात्र त्यांनी देशासाठी प्राणार्पण केलंय याचा अभिमान असल्याची प्रतिक्रिया शहीद कर्नल बिकुमल्ला संतोष बाबू यांच्या मातोश्रींनी दिली आहे. शहीद कर्नल बिकुमल्ला संतोष बाबू यांची हैदराबादमध्ये पोस्टिंग झाल्याची ऑर्डर तीन महिन्यांपूर्वीच आली होती, मात्र लॉकडाऊन आणि चीनसोबत असलेल्या तणावामुळे पोस्टिंग लांबली होती आणि त्यांची पत्नी, मुलगा आणि मुलगी कित्येक दिवसांपासून वडिलांच्या प्रतीक्षेत होते, मात्र दुर्दैवानं त्यांच्या हुतात्म्याचं वृत्त धडकलं. आणि या सगळ्या घडामोडीनंतर वळूयात आता राज्यातल्या इतर बातम्यांकडे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांना बांधावर खत आणि बियाणं देण्याचं आश्वासन दिलेलं आहे, मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी सुरू झालेली नाही. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्याचा आदेश काढला, मात्र शेतकऱ्यांना दारात उभं करत नाहीत. तीन महिन्यांच्या लॉकडाऊनमध्ये शेतकऱ्यांच्या पिकवलेला त्यांचा जो माल आहे तो कवडी मोल झालाय आणि त्यामुळे पेरणीसाठी कुठून पैसा आणायचा हा सवाल आता शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. याविरोधात फुलंब्रीच्या गनोरी शिवारामध्ये सरकारच्या धोरणाविरोधात आंदोलन करण्यात आलंय. तर शेतकऱ्यांना खतं आणि बियाणे आठ दिवसात मिळाले पाहिजेत अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे.
पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. लॉकडाऊनमुळे शेतकऱ्याच्या हातात पैसा नाही, त्यामुळे आता काय पेरायचा हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर राज्यातील आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना बी बियाणं मोफत मिळालं पाहिजे ही मागणी पुढे येते आणि गणोरी भागातील काही शेतकरी या ठिकाणी जे हातामध्ये बियाणाचं पाकिटं घेऊन आंदोलन करताय की शेतकऱ्यांना बी बियाणं मोफत भेटलं पाहिजे, कारण शेतकऱ्यांकडे आता खत बी बियाणं खरेदी करण्यासारखा पैसा नाही आणि निश्चितच शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या हातात पैसा नाही, त्यामुळे पेरणी करायची कशी हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. आता शेतकरी बांधावर बी बियाण्याचं पाकिट घेऊन आंदोलन करतोय. दादा, काय मागणी आहे नेमकी या आंदोलनात?
गेल्या तीन महिन्यापासनं महाराष्ट्रात कोरोना नावाचं जे महासंकट आलं, या महासंकटामध्ये शेतकरी बांधवांचं जे नुकसान झालेलं आहे, सरकारनं अजिबात शेतकरी बांधवांना या ठिकाणी अजिबात मदत केलेली नाही आहे. शेतकऱ्यांचा माल बांधावरतीच खराब झालेला आहे, बांधावरतीच सडलेला आहे. त्यामध्ये त्यांचं केळी असेल, द्राक्षे असेल, त्याच्यानंतर मोसंबी असेल, टरबूज असेल, खरबूज असेल, असे असंख्य पीक शेतकऱ्यांचं या ठिकाणी बांधावरती खराब झालेलं आहे. आणि आज शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी वाईट आहे की त्यांना खत आणि बियाणं घ्यायचं तरी शेतकरी बांधवांकडे आज पैसे शिल्लक राहिलेले नाही आहे. एकीकडे सरकार घोषणा करतंय की आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन खत आणि बियाणं त्या ठिकाणी आम्ही शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी देणार आहोत. तुम्ही बघा, गेल्या आठ दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे, तरी पण शेतकऱ्याच्या बांधावरती खत आणि बियाणं अजिबात या ठिकाणी दिले जात नाहीये. एकीकडं खत आणि बियाणाचा काळा बाजार आता एकीकडे सुरू झालेला आहे. जी तीनशे रुपयाला जी बॅग भेटायची ती आता साडेसातशे रुपयाला भेटत आहे, जेणेकरून यामध्ये शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होत आहे.
नुकसान होतंय का? शेतकरी आपल्यासोबत आहे. तुम्हाला काय माहिती आहे की सरकार तुम्हाला बियाणं देणार आहे? काय पोहोचलंय
नाही,
अजून? काय पोहोचलेलं नाही?
काहीच नाही.
मग अडचण काय आता पेरायची?
शहराचे बीज नाही ना, बी बियाणं पाहिजे ना.
हां, अच्छा, मग आता पैसा वगैरे काय हातात नाही?
मग काय करतात, त्याला इलाजच नाही ना.
काय हातीला शेतातून पैसा?
पैसाच नाही साहेब आमच्याकडे.
अच्छा.
तर जळगाव जिल्ह्यामध्ये हतनूर धरण आणि विहिरीच्या पाण्याच्या जे शेतकरी अवलंबून आहेत त्या शेतकऱ्यांनी केळीची लागवड केली आहे. जळगाव जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून पाऊस पडल्यामुळे कोरडवाहू शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय, तर पावसाचं पाणी जमिनीत खोलवर गेल्यानं शेतकरी आता पेरणीसाठी सज्ज झालेला आहे. तर चोपडा तालुक्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार हेक्टरमध्ये ज्वारी, उडीद, मूग, मका, बाजरी, तीळ, सोयाबीन, कापूस अशा पिकांची पेरणी केली गेली आहे आणि पावसामुळेच नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. तर ही आपण दृश्य पाहतोय, जळगावातली दृश्य आहेत, जळगावमधल्या चोपडा येथील दृश्य आहेत. शेतकऱ्यांच्या आशा आता पल्लवित झालेल्या आहेत. जळगावमध्ये सर्वदूर पावसाची हजेरी खरं तर आहे. जळगाव जिल्ह्यात हतनूर धरण आणि विहिरीच्या पाण्याच्या वर जे शेतकरी अवलंबून आहेत त्या शेतकऱ्यांनी आता केळीची लागवड केलेली असून जळगाव जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून पाऊस पडल्यामुळे कोरडवाहू शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे. पावसाचं पाणी देखील जमिनीत खोलवर गेलेलं असून त्यामुळे आता शेतकरी पेरणीसाठी सुद्धा सज्ज झालेला आहे. काही शेतकऱ्यांची शेतात पेरणी आता सुरू सुरू झालेली आहे. त्यामुळे या दोन दिवसाच्या पावसामुळे शेतकरी नक्कीच आनंदून गेलेला आहे, बळीराजा सुखावलेला आहे.
आणि यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत राहा News eighteen Lokmat. मनमाडमधून आता एक धक्कादायक बातमी आली आहे. क्वारंटाईन असलेल्या इंडियन ऑइल कंपनीच्या अधिकाऱ्याचा निवासस्थानी मृतदेह आढळून आलाय. जालिंदर कालेकर असं या अधिकाऱ्याचं नाव आहे. तर हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचं सध्या कळतंय. तर आमचे प्रतिनिधी बाबू शेख आपल्यासोबत आहेत. बाबू, काय एक्झॅक्टली माहिती मिळतीये?
हा म्हणाली, खरं तर आज इंडियन ऑइल कंपनीच्या दोन अधिकाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. दोघांचाही हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. एक अधिकारी जो आहे तो इंडियन ऑइल गॅस प्लांटमध्ये कार्यरत होता, टर्मिनल मॅनेजर होते. मनमाडपासून चार किमी अंतरावर इंडियन ऑइलचे दोन प्रकल्प आहे, एक गॅस प्रकल्प आणि एक इंधन प्रकल्प. जे जालिंदर आहे, जालिंदर कालेकर, ते इंधन प्रकल्पात होते आणि ते पुण्याचे राहणारे असल्यामुळे नुकतेच ते पुण्याहून मनमाडला आले होते, त्यामुळे त्यांना चौदा दिवसासाठी क्वारंटाईन करण्यात आलेलं होतं.
हम्म हम्म
मात्र आज त्यांच्या निवासस्थानी त्यांचा मृतदेह आढळून आला. पोस्टमॉर्टम साठी ते मृतदेह आणण्यात आलेला आहे आणि त्यांचा मृत्यू कशाने झाला हे त्याच्या शवविच्छेदनाच्या अहवालानंतरच स्पष्ट होईल. आणि दुसरा अधिकारी जो आहे बी एस पवार म्हणून त्यांचं नाव आहे, ते गॅस प्रकल्पात होते आणि ते आपल्या घरी जात असता आज सकाळी सुट्टीवर गेले आणि घरी गेले असताना त्यांचाही तिथे हृदयविकाराच्या धक्क्याने दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
हम्म
एकाच दिवशी दोन अधिकाऱ्यांचा, इंडियन ऑइल कंपनीच्या दोन अधिकाऱ्यांचा मृत्यू झाल्यामुळे इंडियन ऑइल कर्मचाऱ्यांच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांमध्ये शोकाकुल वातावरण पसरलेले आहे. म्हणाली.
नक्कीच दुर्दैवी बातमी आहे. बापू, धन्यवाद या सविस्तर अपडेटसाठी. यानंतर नाशिकातली बातमी आहे. नाशिकमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तीन वर्षांची चिमुरडी ठार झाली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात दोन दिवसामध्ये दोन बळी गेलेले आहेत. तर अवघ्या तीन वर्षाच्या चिमुरडीवर बिबट्यानं झडप घातली. गुंजन चेहरे ही मुलगी खेळत होती आपल्या अंगणामध्ये आणि बाभळेश्वर गावामधील रात्री ही घटना घडली आहे. तर दोन दिवसांपूर्वी शेवगेदारणा गावात सुद्धा एका वृद्धाचा बिबट्यानं जीव घेतलाय.
नाशिक शहर आणि तालुक्यामध्ये बिबट्याचा सुरू असलेला धुमाकूळ काही केल्या थांबायला तयार नाही. दोन दिवसांपूर्वी नाशिकच्या दोनवाडे गावामध्ये एका पंच्याहत्तर वर्षीय इसमाची बिबट्याने हल्ला करून त्या इसमाला ठार मारलं होतं. या घटनेला दोन दिवस उलटत नाही तोच पुन्हा एकदा या बाभळेश्वर गावामध्ये एका चार वर्षाच्या चिमुरडीला बिबट्याने त्याच्या हल्ल्यामध्ये ठार केलेला आहे. आपण आता ज्या गावामध्ये उभा आहोत, माझ्या मागच्या बाजूला आपण दृश्य बघतोय, ही ह्या जे घर आहे ते त्या छोट लहानग्या मुलीचं घर आहे आणि याच अंगणामध्ये ती मुलगी जी आहे ती खेळत होती आणि खेळत असताना याच परिसरातून आलेल्या बिबट्याने त्या मुलीला त्या परिसरातून उचललं आणि या ठिकाणून हा संपूर्ण परिसर आपण बघतो, या ठिकाणी ब-, बिबट्याचे पंजे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याच परिसरातून बिबट्याने जे आहे ते या मुलीला या समोरच्या जंगलात नेलं. समोर दिसत असलेली जी झाडवण आहे ऊसाची, खरं तर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेती केली जाते आणि याच शेतीमध्ये बिबट्याला लपण्यासाठी मोठा वाव आहे आणि याच परिसरात हा बिबट्या जो आहे तो लपलेला असतो. आणि याच ठिकाणी काल सायंकाळी साडेसहा ते सात वाजेच्या दरम्यान या मुलीचा मृतदेह या गावकऱ्यांना सापडला. शोध घेतला संपूर्ण गावाने त्या मुलीचा. तब्बल दीड ते दोन तास शोध घेतल्यानंतर समोरच्या, अ, ऊसाच्या शेतामध्ये त्या मुलीचा मृतदेह जो आहे तो सापडू, अ, मिळून आलेला आहे.
खरं तर या बिबट्याच्या दहशतीखाली आता सगळे नाशिककर आहेत, अजूनही या बिबट्याचा शोध लागलेला नाहीये. वळूयात पुढच्या बातमीकडे. नाशिकातलीच बातमी आहे. नाशिकमध्ये रेल्वे रुळावर अडकलेल्या स्विफ्ट कारला मालगाडीनं धडक दिली आहे. मालगाडीच्या धडकेमध्ये स्विफ्ट कारचा चेंदामेंदा झालाय. तर वाहन शिकत असणाऱ्या युवतीकडून गाडीचा ताबा सुटल्यामुळे ही कार रेल्वे रुळावर धडकली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आणि या सगळ्या घडामोडीनंतर बुलेटिनमध्ये आता इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा News eighteen Lokmat.